Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil. ठीक आहे, तर आजच्या सेशनमध्ये आपण राज्यशास्त्र विषयाबाबत आपण चर्चा करणार आहोत. पण त्याही अगोदर महत्त्वाचा पॉईंट असा आहे की आपली एक्झाम पंधरा जूनला आहे आणि पंधरा जूनसाठी अवघे दोनच महिने राहिलेले आहेत, बरोबर? म्हणजे साठ दिवसात नक्की तुम्हाला एक्झामसाठी प्रिपरेशन कसं करायला पाहिजे जेणेकरून तुम्ही सेट परीक्षा जी आहे ती नक्की पास होईल. म्हणून या ठिकाणी टायटलच असं आहे की फक्त दोन महिने सेट परीक्षा तुमची नक्की पास असणार आहे. आणि त्यासाठी जे काही महत्त्वपूर्ण इम्पॉर्टंट ट्रिक्स जे आहेत ते आपण आजच्या सेशनमध्ये पाहणार आहोत. ठीक आहे, तर काय आहेत इम्पॉर्टंट ट्रिक्स? तर सगळ्यात सुरुवातीला जर आपण पाहिलं तर अशा काही पाच ट्रिक्स आहेत की जेणेकरून तुम्हाला या दोन महिन्यामध्ये त्याचं जर तुम्ही प्रॉपर इम्प्लिमेंटेशन केलं तर तुम्हाला येणारी ही आपली पंधरा जूनची सेट आहे त्या परीक्षेमध्ये तुम्हाला नक्की यश मिळेल. तर याकरिता ह्या ज्या काही पाच ट्रिक्स सांगितलेल्या आहेत त्या इम्पॉर्टंट आहेत, त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. याप्रमाणे जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर नक्की तुम्हाला यश मिळणार आहे अवघ्या दोन महिन्यामध्ये. ठीक आहे, म्हणजे फक्त साठ दिवसामध्ये तुम्हाला नेमक्या कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत या आपण या ठिकाणी प्रॉपर पाहणार आहोत. तर फर्स्ट थिंग काय आहे, प्रॉपर टाइम टेबल आपल्याला करणं अपेक्षित आहे. प्रॉपर टाइम टेबल याचा अर्थ काय होतो की पंधरा जूनला आपली एक्झाम आहे, बरोबर? पंधरा जून जर बघितलं उद्यापासून तर पंधरा एप्रिल, ओके, पंधरा एप्रिल टू पंधरा जून आपल्याला फक्त दोन महिने राहिले. या दोन महिन्यामध्ये या साठ दिवसाचा आपल्याला प्रॉपर आपलं टाइम टेबल असलं पाहिजे. त्यामध्ये आपण पेपर फर्स्टला किती वेळ देतो, पेपर सेकंडला किती वेळ देतो, हे आपलं प्रॉपर टाइम मॅनेजमेंट लिहून काढलेलं असलंच पाहिजे. आपल्या डायरीमध्ये पेपर फर्स्टसाठी बघितलं तर जवळपास कसं असतं, जर विद्यार्थी दहा तास अभ्यास करत असतील तर सिक्स्टी फोर्टी असं टाइम टेबल असतं. म्हणजे काय, सहा तास तुम्ही पेपर सेकंडसाठी द्यायचं असून चार तास तुम्ही पेपर फर्स्टसाठी द्यायचं असतो. दहा तास असेल, आठ तास असेल, सहा तास असेल. बरेच विद्यार्थी काय करतात की तीन ते चार तास फक्त अभ्यास करतात आणि सेट परीक्षेकडून आपल्याला खूप मोठ्या अपेक्षा करतात. तर असं नका करू, फक्त दोन महिने राहिलेले आहेत, जास्तीत जास्त वेळ देता येईल तितका वेळ तुम्ही देऊ शकता. त्या जे जॉब करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. जेवढा प्रोडक्टिव्ह वेळ तुम्हाला देता येईल तेवढा तुम्ही ह्या एक्झामसाठी देणं अपेक्षित आहे. भले दहा तास तुम्हाला अभ्यास करायला नाही वेळ मिळत तरी सुद्धा तुम्हाला जितकं प्रोडक्टिव्ह टाइम टेबल तुम्ही करता येईल तितकं करा. म्हणजे प्रॉपर टाइम टेबल जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुम्हाला परीक्षेसाठी प्रॉपर आपल्या दोन महिन्यात कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, प्रायोरिटी नेमकी काय असणार आहे, येते लक्षात. हे टाइम टेबल कशासाठी असतं की नेमक्या तुमच्या प्रायोरिटीज कळतात की आपल्याला सगळ्यात सुरुवातीला कोणकोणत्या गोष्टी करायच्या, कोणकोणत्या गोष्टी बाजूला ठेवायच्या, कोणत्या कोणत्या गोष्टींसाठी जास्त इम्पॉर्टंट द्यायचे, अशा ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्या टाइम टेबलनुसार आपल्याला कळत असतात. त्यासाठी पेपर फर्स्टचं असेल, पेपर सेकंडचं असेल, कोणत्या युनिटला किती वेळ आपण देणार आहोत. आत्ता हा जो पिरियड आहे तो सगळा आपला हा पिरियड रिव्हिजनचा आहे. येते लक्षात? आत्ता अभ्यास करण्याचा वेळ आहे का नाही, कारण आत्तापर्यंत तुम्ही खूप सारा अभ्यास केलेला आहे. तर त्या दृष्टिकोनातून तुम्हाला जास्तीत जास्त त्या या वेळेमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी रिवाईज करायच्या आहेत. मग त्यासाठी तुमचं टाइम टेबल परफेक्ट असलं पाहिजे. दोन महिने तुम्ही काय करणार आहे, अत्यंत महत्त्वाची टाइम महत्त्वाची गोष्ट आहे की उगाच रँडमली उठलाय आणि कधीही अभ्यास करत बसलाय याला अर्थ नसतो. जे प्रॉपर टाइम टेबल असतं त्याला फॉलो करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. शंभर टक्के फॉलो होतच असं नाही, त्याचं टेन्शन अजिबात तुम्ही घेऊ नका. मात्र जर प्रॉपर टाइम टेबल प्रॉपर जर दिशा तुमच्यासमोर असेल, मला नेमकं कोणत्या वेळी कोणत्या गोष्टी करायच्या आहे हे जर तुमचं फायनल असेल तर त्याचा नक्की जास्तीत जास्त आपल्या एक्झामसाठी फायदा होतो. त्यामुळं एक प्रॉपर टाइम टेबल ठरवा, टाइम मॅनेजमेंट करा, कोणकोणत्या पेपरला कसा वेळ देणार आहेत ठरवा, पॉझिटिव्ह पॉईंट म्हणजे स्ट्रॉंग युनिट्स कोणते आहेत, वीक युनिट्स कोणते आहेत, हे सगळे बाजूला काढा. म्हणजे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या लिहून काढणं अत्यंत गरजेचं असतं. म्हणजे सगळ्यात महत्त्वाची पहिली ट्रिक अशी होती की टाइम टेबल आपलं फिक्स असलं पाहिजे. ठीक आहे. Then next tricks is here previous years question paper. मागच्या बऱ्याच सेशनमध्ये आपण याच्याविषयी पण चर्चा केली होती. टाइम टेबल ठरवल्यानंतर रोजच्या रोज तुम्हाला जे काही पी वाय क्यूज आहेत, बरोबर, जास्त बघू नका, दोन हजार एकोणीसपासून ते दोन हजार चोवीसपर्यंतचे जे महत्त्वाचे पी वाय क्यूज आहेत ते रोजच्या रोज रीड करण्याची सवय लावा. रोजच्या रोज बघा, क्वेश्चन पाठ करायचे नाहीत, क्वेश्चन आन्सर पाठ करायचे नाही. आपल्या या ठिकाणी काय पी वाय क्यू कशासाठी बघायचे असतात, तर हा प्रश्न नेमका कसा विचारलेला आहे, याचं हे उत्तर का दिलेलं आहे, याच्यावरती जास्त आपल्याला फोकस करायचा असतो, बरोबर. म्हणजे तुम्ही पी वाय क्यू सगळे तोंडपाठ केले म्हणजे ते तुम्हाला परत रिपीट होतील अशी अपेक्षा अजिबात करायची नाही. हे पी वाय क्यू कशासाठी करायचे असतात, तर नेमकं तुम्हाला क्वेश्चन आन्सरचं फॉर्मॅट कळलं पाहिजे की नेमके प्रश्न सेटच्या परीक्षेला कसे विचारले जातात, पॉलिटिकल थॉटवरती कसा विचारले, पॉलिटिकल इन्स्टिट्यूशनवरती कसा विचारले, जोड्या जुळवा कशामध्ये असतो, इलिमिनेशन मेथड मला कोणकोणत्या ठिकाणी वापरता येते, वन लाईनर क्वेश्चन कोणत्या पद्धतीने विचारले जातात, वन लाईनरमध्ये इलिमिनेशन मेथड मला कशी वापरता येईल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मागच्या सगळ्या पेपरमधून आपल्याला शिकायला मिळतात. त्याच्यासाठी आपल्याला प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन पेपर बघायचे. बऱ्याच विद्यार्थ्यांचा गैरसमज असा असतो की मागील वर्षाचे पेपर बघणे याचा अर्थ असो असतो की मागचे सगळे क्वेश्चन आपण पाठ करणे. पाठ करण्याची ही प्रक्रिया नाही. आपण एक जबाबदार किंवा समाजामध्ये एक मोठी पोस्टसाठी आपण अप्लाय केले, त्यासाठी आपण प्रिपेअर करत आहात. एक समाजमान्य असलेली एक असिस्टंट प्रोफेसरची जागा आहे, त्या दृष्टिकोनातून येणारे प्रश्न सुद्धा तसेच असणार आहेत, बरोबर. मग तुम्हाला जर मागच्या वर्षाचे प्रश्न जर विचारणार असतील तर पेपर काढण्याची गरजच नाही, आहे ते क्वेश्चन कॉपी पेस्ट करून टाकता येतील ना. पण तसं होतं का? अगदीच होत नाही. कारण ही एक शेवटी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, बरेच विद्यार्थी बसतात, क्वेश्चन पेपर हे नवीनच असतात, पण त्यांचा फॉर्मॅट हा कसा असतो की जो मी आत्ता सांगते की नेमके क्वेश्चन विचारण्याच्या पद्धती ज्या आहे असतात त्या समजून घेण्याचा प्रयत्न करा की नेमका हा प्रश्न या ठिकाणी कसा विचारलेला आहे, याचं उत्तर हे नेमकं का दिलं, अशाच पद्धतीने जर हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने जर विचारण्यात आला तर मी हा प्रश्न कसा टॅकल करेल आणि माझं ह्या प्रश्नाचं उत्तर मी कसं बरोबर आहे, ह्या गोष्टींची रिव्हिजन किंवा ह्या गोष्टीचं ॲनालिसिस म्हणजेच प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर बघणे होय. नक्कीच हा पॉईंट तुमच्या लक्षात आला असेल. आत्तापर्यंत जो गैरसमज होता प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपरबाबत तो नक्की दूर झाला असेल. अत्यंत इम्पॉर्टंट ट्रिक्स आहे की आत्तापासून किमान दोन महिन्याच्या कालावधीमध्ये रोजच्या रोज पेपर बघणं गरजेचं आहे, बरोबर. त्यासोबतच आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त पॉझिटिव्ह जितकं राहता येईल तितकं राहणं गरजेचं आहे. निगेटिव्ह इम्पॅक्ट कोणत्याही गोष्टीचा पाडून घ्यायचा आहे. माझा इतकाच अभ्यास झाला, माझं इतकंच राहिलेलं आहे, अजून मला खूप सारं करायचं आहे, अजून ह्या नोट्स वाचायचे आहेत किंवा ह्या ह्या गोष्टी राहिल्या आहेत, अजून एवढे सेशन्स बघायचे आहेत, अजिबात ह्या गोष्टींचं टेन्शन घ्यायचं नाही. जितकं पॉझिटिव्ह राहता येईल तितकं माइंडसेट, जितकं म्हणजे आपली मानसिकता जी आहे तितकी सकारात्मक ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण त्याचा इम्पॅक्ट खूप आपल्या एक्झामवरती होतो, रोजच्या दिवसामध्ये होतो. रोज आपण काय अभ्यास करतो त्याच्यावरती त्याचा इम्पॅक्ट खूप मोठ्या प्रमाणात पडत असतो. जर एखादी जर निगेटिव्ह जर एखादी जर निगेटिव्ह गोष्ट जर आपल्या डोक्यात घोळत असेल तर त्याचा इम्पॅक्ट हा दिवसभरातल्या अभ्यासावरती होतो. त्यामुळे जितकं पॉझिटिव्ह राहता येईल तितकं पॉझिटिव्ह राहा, योगा करा, मेडिटेशन करा. या दोन महिन्यामध्ये जितकं तुम्हाला पॉझिटिव्ह राहता येईल, एक्झामकडे तुमचा जितका सकारात्मक दृष्टिकोन करता येईल तितका करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, अभ्यास सगळेच करतात म्हणून सगळेच पास होतात का नाही. जे स्मार्टली अभ्यास करतात, जे टेक्निकली अभ्यास करतात तीच व्यक्ती किंवा तीच ते स्टुडंट काय होतात, पास होतात. येते लक्षात. त्यासाठी मग नेमक्या कोणकोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, तर ह्या अशा काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत की त्या आपल्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात, ज्या की आपण त्या गोष्टीकडे जास्तीत जास्त दुर्लक्ष करत असतो. हे हे दुर्लक्ष होऊ नये यासाठी ह्या इम्पॉर्टंट ट्रिक्स आपण या ठिकाणी घेत आहोत. ठीक आहे. आता त्यासोबत प्रॅक्टिस एम सी क्यू सांगितलेलं आहे, बरोबर. जेव्हा आपण प्रॉपर टाइम टेबल करतो, प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर बघतो, त्यासोबतच ही एम सी क्यू सोडवणं सुद्धा गरजेचं आहे. का गरजेचं आहे? कारण ही जी आपली एक्झाम आहे, आपली पंधरा जूनला एक्झाम होणार आहे किंवा सेट परीक्षेचं जे टाइम टेबल आहे एक्झामच्या दृष्टिकोनातून किंवा सेट परीक्षा जी आहे ती आपली नेमकी कशी आहे, ती एम सी क्यू पॅटर्नची, रिटर्न पॅटर्नची आहे का नाही, ती एम सी क्यू पॅटर्नची असल्या कारणामुळे आपल्याला नेमकं काय विचारणार आहेत, बरोबर, काय विचारणार त्या गोष्टीची जास्तीत जास्त प्रॅक्टिस असणं गरजेचं आहे की नाही? हो, नक्कीच. म्हणून तुम्हाला रोजच्या रोज जितके जास्त जितके होता होईल तितके तुम्ही एम सी क्यू जे आहेत ते जास्तीत जास्त सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. मग पेपर फर्स्ट असेल, पेपर सेकंड असेल, जास्तीत जास्त प्रश्न हे कुठून येतात परत सांगते की दोन हजार बारापासूनचे प्रिव्हियस इयर्स क्वेश्चन पेपर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, नेटचे पेपर तुम्ही पाहू शकता, पॉलिटिकल सायन्सचे जे प्रॅक्टिस एम सी क्यूचे बरेच तुम्हाला क्वेश्चन आन्सर फॉर्मॅटमध्ये बरेच बुक्स तुम्हाला बाजारात मिळतील, तेही तुम्ही रेफर करू शकता. येते लक्षात? म्हणजे प्रॅक्टिस एम सी क्यूसाठी ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला या ठिकाणी कव्हर करता येतात. मात्र एम सी क्यूज करणं अत्यंत गरजेचं आहे. येते लक्षात? एम सी क्यूज रोजच्या रोज सोडवणं अत्यंत गरजेचं आहे. अतिशय महत्त्वाची ही ट्रिक आहे. नक्की तुम्ही जर अशा पद्धतीनं अभ्यास या दोन महिन्यात केला तर नक्की तुम्ही पास होणार आहात. सगळ्यात महत्त्वाची ट्रिक्स म्हणजे सगळ्यात शेवटचा पॉईंट आहे की रिव्हिजन. जितकं जास्तीत जास्त तुम्ही दिलेले पॉईंट्स, जेवढे टॉपिक्स आहेत, जेवढे युनिट्स आहेत, जास्तीत जास्त वेळ जितके रिवाईज कराल त्याचा जास्त फायदा तुम्हाला एक्झामसाठी होऊ शकतो. म्हणजे त्यावेळी तुमचं कन्फ्युजन वाढत नाही, येथील नेमकं उत्तर हे आहे का ते, अशा गोष्टी होत नाहीत. हे कशावर होतं, जितकं तुम्ही जास्तीत जास्त रिवाईज कराल त्यावरती जास्त डिपेंड करतं. आता नोट्स काढायच्या भानगडीत पडायचं नाही. ह्या नोट्स मी काढतो, त्याच्याकडून ह्या नोट्स घेतो, अजिबात नाही. जितक्या गोष्टी तुमच्याकडे आहेत, आत्तापर्यंत ज्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत त्याच्यावरती जास्तीत जास्त विश्वास ठेवून तुम्हाला रिव्हिजन, आपल्या मटेरियलवरती आपल्याला जास्तीत जास्त विश्वास असणं गरजेचं आहे, जे तुम्ही आतापर्यंत वाचले त्या गोष्टींचं, बरोबर. आणि शक्यतो जास्तीत जास्त मटेरियलिस्टिक होऊ नका. याचा अर्थ काय, या युनिव्हर्सिटीचे पण मी नोट्स घेतो, त्या युनिव्हर्सिटीचे युनिव्हर्सिटीचे पण नोट्स घेतो, जो क्वालिफाय झाला त्या माणसाकडून पण मी नोट्स घेतो, असं आता जमावाजमवीची गोष्ट करू नका. आत्तापर्यंत ज्या काही गोष्टी केल्या त्याच्यावरती जास्तीत जास्त रिवाईज करा. सगळ्यात जास्त महत्त्वाची इम्पॉर्टंट ट्रिक आहे की जेणेकरून तुम्हाला येणारी एक्झाम यावरून तुम्हाला पास होता येईल किंवा पास करता येईल. ठीक आहे, म्हणजे या पद्धतीने ज्या काही या महत्त्वाच्या पाच ट्रिक्स तुम्हाला सांगितल्या त्याच्यावरती जास्त फोकस करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्ही नक्की पास व्हाल. दोन महिनेसुद्धा तुमच्यासाठी खूप आहेत. दोन महिन्यामध्ये जर तुम्ही प्रॉपर टाइम टेबल केलं तर येणारी परीक्षा तुम्ही नक्की पास व्हाल. पण याच्यासोबतच थोडंसं जर तुम्हाला गाईडलाईन भेटत असेल तर त्या तेही तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे, आता जर ह्यासोबत जर तुम्ही पाहिलं की प्रिव्हियस इयरचा नेमका कट ऑफ कसा असतो, त्यावर मला नेमके किती मार्क्स पाडायचे आहेत, नेमके किती मार्क्स पडल्यानंतर मी पास होणार आहे. शक्यतो मी ह्या कास्टमध्ये त्या कास्टमध्ये असा विचार न करता जो प्रॉपर जनरल मेरिट लागतं तेच लक्षात घ्यायचं, जेणेकरून आपल्या लक्षात येतं की जनरलला जर समजा मागच्या वर्षी जर समजा एकशे अठ्ठ्याऐंशी मेरिट लागत असेल किंवा एकशे अठ्ठ्याहत्तर मेरिट जास्तीत जास्त एकशे अठ्ठ्याऐंशी एकशे अठ्ठ्याहत्तर मेरिट पण जर मेरिट गेलेलं असेल तर मला किती मार्क्स पडणं गरजेचं आहे. या ठिकाणी तुमच्या लक्षात येते का दोनशेपेक्षा आपलं जास्त मेरिट गेलेलं नाही आहे. म्हणजे ही परीक्षा आपली तीनशे मार्काची असते, तीनशेपैकी एकशे अठ्ठ्याऐंशीला लोक पास होत आहेत. मग आत्ता जर समजा आमचं मेरिट वाढलं तर तुम्ही दोनशे दहा प्लस मेरिट ठेवू शकता, म्हणजे टार्गेट ठेवू शकता, दोनशे वीस प्लस टार्गेट ठेवू शकता. टार्गेट दोनशे दहा म्हटलं की तुम्हाला किती मार्क्स पडणं गरजेचं आहे, सत्तर टक्के मार्क्स पडणं गरजेचं असतं. नक्कीच बासष्टहून डायरेक्ट सत्तर टक्के इतकं तर मेरिट लागणार नाही, बरोबर, पण तुम्हाला टार्गेट तर नक्की ठेवता येईल की सत्तर टक्केपर्यंत जर मी टार्गेट ठेवलं तर मी पास होऊ शकतो, येते लक्षात. म्हणून दोनशे दहा मार्कांचं टार्गेट ठेवा दोन हजार चोवीसच्या पेपरनुसार, प्रिव्हियस इयर्सनुसार, तर तुम्ही नक्की ह्या दोन महिन्यामध्ये पास होता. का बरं, ह्या गोष्टी जितक्या तुम्ही अनालाइज कराल, जितक्या तुम्ही रिवाईज कराल त्याचा तुम्हाला जास्त फायदा होतो.
कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते मी स्वतःच्या अनुभवावरून सांगते. मी जेव्हा दोन हजार एकोणीसच्या सुरुवातीला सगळ्यात एक्झाम दिली, एक्झामसाठी प्रिपरेशन करत होते, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा मी काय केलं असेल तर सगळ्यात सुरुवातीला बाबा प्रिव्हियस इयरचा नेमका कट ऑफ किती लागतो, मला नेमके किती मार्क्स पडेल हे अगोदर डिसाईड करायचं आपण की मला नेमके किती मार्क्स आहेत, टू हंड्रेड प्लस मार्क्स करायचे आहेत का. जेव्हा आम्ही एक्झाम दिली तर फर्स्ट पॅटर्न होतं दोन हजार एकोणीसचं एकशे अठ्ठ्याहत्तर वगैरे, पण मागचे पेपर जेव्हा पाहिले की साठ टक्क्याच्या वरती मेरिट लागतच नाही आपल्याला, मग साठ टक्के पडणं गरजेचं आहे, मग त्याच्यासाठी किती मार्क्स लागतात, मग दोनशे दहा प्लस मार्क्स आले तर आपण पास होऊ शकतो का, मग हे जे कॅल्क्युलेशन आहे ते आपल्याला करणं गरजेचं आहे. मग पेपर फर्स्टमध्ये किती मार्क्स येणं गरजेचं आहे, पेपर सेकंडमध्ये मार्क्स किती काढणं गरजेचं आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं असं होतं की पेपर फर्स्टमध्ये पंधरा ते वीसच मार्क्स त्यांचे येतात, बरोबर, पंधरा ते वीस असं अजिबात होता कामा नये. पेपर फर्स्ट जर तुमचा तीस प्लस येत असेल तर तुम्ही नक्की पास होता. ठीक, मग ह्या तीस प्लससाठी काय करावं लागेल ह्याचं ॲनालिसिस करा, कोणकोणते पॉईंट्स मला अवघड जातात, कोणकोणते पॉईंट्स माझ्यासाठी सोपे आहेत, कुठे मी जे दहा युनिट्स आहेत पाच पाच मार्क्सला कुठे मी जास्तीत जास्त मार्क्स येऊ शकता, ह्या गोष्टीचं ॲनालिसिस करणं अत्यंत गरजेचं आहे. जरी आता परीक्षेचा कालावधी दोन महिन्यावरती येऊन राहिला असलं तरीसुद्धा ह्या गोष्टी जोपर्यंत प्रॉपर ह्याचं तुम्ही स्ट्रक्चर तयार करत नाही तोपर्यंत तुम्हाला नेमकी दिशा मिळत नाही. त्यासाठी नेमकं तुम्हाला पेपर फर्स्टमध्ये किती मार्क्स येणं गरजेचं आहे, सेकंडमध्ये किती मार्क्स येणं गरजेचं आहे, ह्या सगळ्या गोष्टीचं ॲनालिसिस करून त्याचं स्ट्रक्चर तयार केलं तर तुम्हाला येणाऱ्या दोन महिन्यामध्ये जितकं पॉझिटिव्ह माइंडसेटने तुम्हाला या गोष्टी ॲक्सेप्ट करता येईल तितकं तुम्ही करून त्याचा अभ्यास करत असतात. आणि त्यासोबत अत्यंत महत्त्वाची गोष्ट अशी की ह्या गोष्टी तुम्ही करत असतात करत असाल, पण याच्यासोबत जर तुम्हाला मेंटर मेंटरशिपची जर योजना तुमच्यासमोर ठेवली आणि दोन महिन्यात जर तुम्हाला अशा पद्धतीने जर कोणी गायडन्स करत असेल तर आम्ही ग्लोबल ऑनलाईन प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. महाराष्ट्र सेट दोन हजार पंचवीस पॉलिटिकल सायन्ससाठी कंप्लीट कोर्समध्ये आम्ही दोन महिन्याची नवीन बॅच आम्ही स्टार्ट करत आहोत. पंधरा एप्रिलपासून ही बॅच नवीन स्टार्ट होत आहे, बरोबर. दोन महिन्यासाठी दोन महिन्यामध्ये नेमकं तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी प्रोव्हाइड करत आहोत, तर लाईव्ह सेशन्स असणार आहेत, फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर तुम्हाला बघता येईल, दिवसातून तुम्ही कितीही लेक्चर्स बघू शकता, बरोबर. एका एका युनिटचे तुम्ही बरेच सेशन्स बघू शकता, बऱ्याच वेळा बघू शकता, बऱ्याच वेळा त्याची रिव्हिजन करू शकता. फुल सिलेबस नोट्ससुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. इंग्लिश मराठी या दोन्ही माध्यमातून आपल्याला नोट्स दिल्या जातात. त्यासोबतच मॉक टेस्टसुद्धा राहते, practice previous years question with जे इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्यासुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगण्यात येतात. आणि त्यासोबत पेपर सेकंडसोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत दिला जातो. म्हणजे फक्त पॉलिटिकल सायन्सच तुम्हाला करता येईल का नाही, त्याच्यासोबत तुम्ही पेपर फर्स्टसुद्धा करू शकता. तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे. फी स्ट्रक्चर काय असणार, तर फी स्ट्रक्चर आमचं दहा हजार फी होती, डिस्काउंट करून आठ हजार होती. मात्र आता या दोन महिन्याच्या सेशनसाठी, दोन महिन्याच्या नवीन बॅचसाठी नक्कीच फी कमी असणार आहे. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून फीसुद्धा जाणून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला या दोन महिन्यामध्ये इम्पॉर्टंट ट्रिक सहित येणारी एक्झाम जी आहे तुम्ही नक्की पास कराल. ठीक आहे, जर तुम्हाला काही शंका असेल याबाबत जरूर कमेंट बॉक्समध्ये, चॅट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. दोन महिने म्हणजे सुद्धा तुमच्यासाठी खूप आहेत. दोन महिन्यामध्ये बऱ्याच गोष्टी क्लिअर होऊ शकतात. दोन महिन्यामध्ये सुद्धा पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास नीट व्यवस्थित प्रॉपर गायडन्स खाली केला तर नक्की तुम्ही येणारी परीक्षा पास होणार आहात. तर यासाठी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे, ग्लोबल ऑनलाईनला जॉईन व्हा, जेणेकरून दोन महिन्यामध्ये तुम्ही राज्यशास्त्र विषयामध्ये तुम्ही नक्की पास व्हाल. ठीक आहे, जर काही याबाबत शंका असेल तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा चॅट बॉक्समध्ये तुम्ही नक्की त्याविषयी कमेंट करू शकता, विचारू शकता. ठीक आहे, तर आजचं सेशन आपल्याला नेमकं कसं वाटलं हे जरूर कळवा. त्यासोबतच अजूनपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी सेशनला लाईक केलं नसेल त्यांनी जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की मिळून जातील. ठीक आहे, चालेल, ओके. तर आजचं सेशन आपण ह्या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.